भारत जगाला संस्कृतीची ओळख करून देणारा देश आणि भारतीय जनमनावर, भारतीय संस्कृतीवर प्रभू श्रीरामांच्या आदर्शांचा आणि गुणांचा चिरकालीन प्रभाव आहे. भारताच्या कणाकणात राम वसलेले आहेत. भारतातील अनेक ठिकाणं त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहेत. त्यामध्ये महाराष्ट्राचाही समावेश होतो. रामायणातील अनेक महत्त्वपूर्ण घटना ज्या भूमीवर घडल्या ती ही Maharashtra भूमी आणि त्यामुळे Maharashtra आणि प्रभू श्रीरामांचं नातं हे अतूट आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल. आणि जेव्हा जेव्हा विठ्ठल नामाचा गजर गुंजतो तेव्हा मुखी नाम येतं, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
प्रभू श्रीरामाला विठुरायाचं धनुर्धर रूप म्हटलं जातं, तर विठुरायाला प्रभू श्रीरामाचं प्रेमळ रूपही म्हटलं जातं. विठ्ठलाला आपण सावळा हरी म्हणून संबोधतो. यावरून समजतं की प्रभू श्रीराम आणि विठू माऊली हे दोघेही भगवान श्री विष्णूंचे अवतार आहेत. चला तर जाणून घेऊया प्रभू श्रीराम आणि महाराष्ट्राच्या अतूट नात्याबद्दल. भारताच्या कणाकणात श्रीराम वसलेले आहेत. याच भावनेला सार्थ ठरवते महाराष्ट्राचं संत साहित्य. महाराष्ट्राला महान संतांचा वारसा लाभलाय आणि या संतांनी रचलेलं साहित्य रामनामाशिवाय अपुरं आहे. त्यामुळेच प्रत्येक माणूस एकमेकांना सकाळी पहाटे रामराम केल्याशिवाय पुढे जात नाही. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, जेव्हा धर्मावर संकट येतं तेव्हा स्वतः प्रभू श्रीराम धनुष्य धारण करतात आणि अधर्मावर विजय मिळवतात. ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हटलं गेलंय की रामराज्यामध्ये प्रत्येक नागरिक हा समान आहे. ज्ञानेश्वरीमध्ये कृष्ण म्हणतो, मी स्वतः रामाचा अवतार आहे. म्हणूनच रामनवमीला वारकरी संप्रदायाकडून रामकृष्ण हरी नामाच्या गजरात मोठ्या उत्साहात कीर्तन केलं जातं. संत शिरोमणी तुकाराम महाराज म्हणतात, प्रभू श्रीरामाचा पहिला राज्याभिषेक हा नाशिकमध्ये म्हणजेच महाराष्ट्राच्या भूमीवर झाला आणि दुसरा राज्याभिषेक अयोध्येत झाला. संत एकनाथ महाराजांनी त्यांच्या अखेरच्या दिवसात लिहिलेला ग्रंथ म्हणजे भावार्थ रामायण. संस्कृत भाषेत असणारं रामायण त्यांनी प्राकृत भाषेत लिहिलं. म्हणजेच काय, तर रामनामानं महाराष्ट्रातील संत साहित्यही व्यापून टाकलंय.
संत श्री रामदास स्वामी हे हनुमान आणि श्रीरामाचे भक्त होते. श्री रामदास स्वामींनी म्हटलंय की प्रभू श्रीरामापर्यंत पोहोचायचं असेल तर हनुमानाची आराधना करा आणि त्यांनी Maharashtra मध्ये 17व्या शतकात हनुमानाची 11 मंदिरं उभारली. प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आधी बदावा. या शब्दामध्ये समर्थ रामदास स्वामींनी आपल्या मनाच्या श्लोकात प्रभू श्रीराम नामाचा महिमा वर्णिलाय. संत नामदेव महाराज म्हणतात की विठू माऊली हे कृष्ण आणि रामाचा अवतार आहेत. रामभक्त गोंदवलेकर महाराजांनी रामपाठ नावाचं पुस्तक लिहित रामाचं वर्णन केलंय. प्रसिद्ध कवी गदी माडगुळकर यांच्या गीत रामायणातून प्रभू श्रीरामाचा आधुनिक मराठी साहित्यावर असणारा प्रभाव दिसून येतो. पुरातन काळामध्ये प्रभू श्रीरामांचे पूर्वज दंडक हे Maharashtra त आले होते. त्यांचं ज्या ठिकाणी वास्तव्य होतं त्याला आता दंडकारण्य म्हणून ओळखलं जातं. प्रभू श्रीरामांनी इथे वनवासातील बराच काळ घालवला होता. चला, पुढच्या भागात पाहू Maharashtra चं आणि रामाचं दिव्य कनेक्शन.